जय गुरुदेव बाबा उमाकांतजी महाराज जीव जागरण धर्मयात्रेचे आयोजन. परमसंत जय गुरुदेव बाबा उमाकांतजी महाराज, उज्जैन, मध्य प्रदेश यांच्या आदेशावरून जय गुरुदेव बाबा उमाकांतजी महाराज संघ जिल्हा अमरावती यांनी प्रथम चरणामध्ये सहा दिवस सहा दिवसीय जागरण धर्मयात्रेचे आयोजन केले आहे. ही यात्रा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जय गुरुदेव उमाकांतजी महाराज आश्रम, मौजा आडगाव खाडे, तालुका अंजनगाव सुर्जी याच ठिकाणी समापन एक मार्च समापन एक मार्च रोजी होणार असून यामध्ये सत्संगप्रेमी चारचाकी व दुचाकीने स्वखर्चाने व रॅलीमध्ये सहभागी झाले. ही प्रचारसभा संपूर्ण जिल्ह्यामधून जाणार आहे व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार. यामध्ये शाकाहार, नशामुक्त, चरित्रवान, देशभक्ती, राष्ट्रभक्ती, मातृपितृ भक्ती लोकांमध्ये तसेच प्रत्येक तरुणांमध्ये रुजली पाहिजे, यामध्ये रुजली पाहिजे. या उद्देशाने व पुढील येणाऱ्या समस्येतून लोकांना वाचविणाऱ्या पुढील समस्येतून वाचवण्याचे कार्य बाबा उमाकांतजी महाराज यांच्या आदेशाने अमरावती जिल्ह्यात व संपूर्ण महाराष्ट्रात संगतद्वारे करण्यात येते. महाराजाची कल्पना आहे. तसेच सर्व जनतेला व तरुणांना महाराजजीची प्रार्थना आहे, या समस्येचे हात आपण नशामुक्त, शाकाहारी, चरित्रवान राहून मनुष्य जीवनाचे सार्थक करावे.